आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. आई बापाच्या गळ्यात दोरी, आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. माय पिताजी जर जर दोघे, पुंडलिक दंगे पत्नी संगे. माय पिता ती जर जर दोघे, पुंडलिक दंगे पत्नी संगे. बाईल वेडा होऊन गेला त्याची उपेक्षा करी. बाईल वेडा होऊन गेला त्याची उपेक्षा करी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. धर्मपत्नीने बेतच केला, धर्मपत्नीने बेतच केला, पाहून येऊ पंढरी मेळा. पाहून येऊ पंढरी मेळा. संगे बिचारी आई म्हातारी बोचके घेऊन शिरी. संगे बिचारी आई म्हातारी बोचके घेऊन शिरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. आई बापाच्या गळ्यात दोरी, आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. मध्ये भेटले कुकर स्वामी, मध्ये भेटले कुकुर स्वामी, आई बापाच्या सेवेधारी. पाहुनी सेवा त्यांची नामी आला भानावरी. पाहुनी सेवा त्यांची नामी आला भानावरी. आला भानावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. आला भानावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. आई बापाच्या गळ्यात दोरी, आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी.
बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. पाहून ममता स्वामीजींची, पाहून ममता स्वामीजींची, जाणीव झाली कर्तव्याची, जाणीव झाली कर्तव्याची. सोडून भार्या आई बापाच्या पडला चरणावरी. सोडून भार्या आई बापाच्या पडला चरणावरी. पडला चरणावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. पडला चरणावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्यावरी. आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्यावरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. सेवेत त्यांच्या मग्न झाला, सेवेत त्यांच्या मग्न झाला, हात पायही चेपित बसला. सेवेत त्यांच्या मग्न झाला, हात पायही चेपित बसला. पाहुनी सेवा प्रसन्न झाले, भेटीस आले श्रीहरी. पाहुनी सेवा प्रसन्न झाले, भेटीस आले श्रीहरी. भेटीस आले हरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. भेटीस आले हरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. आई बापाच्या गळ्यात दोरी, आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. म्हणे पुंडलिक थांबा देवा, म्हणे पुंडलिक थांबा देवा, माय पित्याची करत सेवा, माय पित्याची करीत सेवा. उभे विटेवरी आजवरी, उभे विटेवरी आजवरी, रखमापती श्रीहरी. उभे विटेवर आजवरी रखमापती श्रीहरी. रखमापती श्रीहरी निघाले पुंडलिक पंढरपुरी. रखमापती श्रीहरी निघाले पुंडलिक पंढरपुरी. आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्यावरी. आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्यावरी. बायको खांद्यावरी निघाले पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाले पुंडलिक पंढरपुरी. आई बापाच्या गळ्यात दोरी, आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी.
बायको खांद्यावरी निघाले पुंडलिक पंढरपुरी. बायको खांद्यावरी निघाले पुंडलिक पंढरपुरी. धन्यवाद.